मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत 1.5 कोटी महिलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. 3-3 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत आणि ऑगस्टच्या 29 तारखेलासुद्धा जवळपास 50 ते 52 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये आलेले आहेत. तर असा हा फायदा त्यांना एकूण झालेला असताना काही जे माझ्या भगिनी आणि माता जे गरजू आहेत, ज्यांना नितांत या योजनेची गरज आहे, कारण की ते गरीब आहेत आणि लोकांचे धुणे भांडी करण्याला किंवा घरकामाला जात असतात किंवा शेतात वावरात जात असतात, अशा जे महिला आणि भगिनी आहेत त्यांना फक्त एका फॉर्ममुळे किंवा एका कागदामुळे हा फॉर्म भरता येत नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा हा जो फॉर्म आहे त्यांच्याकडे जन्माचं प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना हा फॉर्म भरता येत नाही असं दिसून येत आहे. मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहेत की ज्यांच्याकडे स्वतःचं जन्म प्रमाणपत्र नाही आहे, जन्माचा दाखला नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना फॉर्म भरता येत नाही आहे, त्यांची धावपळ झालेली आहे. त्यांच्याकडे शालेय शिक्षण नाही आहे म्हणून शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा नाही आहे किंवा लग्न झाले तर लग्नाचं प्रमाणपत्रसुद्धा नाही आहे किंवा कुठलाही असा पुरावा नाही आहे की जे असं सिद्ध करेल की यांचा जन्म हा या या तारखेला इथं झालेला आहे. तर मग हे सर्व नसतानाही, त्यांच्याकडे कुठलाही जन्माचा दाखला नसतानाही तर हा दाखला तुम्ही कसा मिळवू शकता आणि कशा प्रकारे हा फॉर्म भरू शकता लाडक्या बहीण योजनेचा, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, मी भगिनींना म्हणत आहे, माता भगिनींनो, हे चॅनल एक हटके आणि अलग आहे. मी तुमच्या मनातले प्रश्न या चॅनलवर मांडत असतो, तर तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक भरभरून करा. तुमच्या लाईक करण्याने काय होते की माझा व्हिडिओ खूप साऱ्या महिलांकडे जातो आणि व्हायरल होतो, त्याच्यामुळे काय की लाईक जरूर करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्व माहिती मी तुम्हाला देतो. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे नेमकं, तुमचा जन्माचा दाखला नसेल तर तुमच्याकडे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्वात आधी ही कमेंट तुम्हाला मी दाखवतो. ओपमॅन बॅकअप या नावाने ही मला कमेंट आलेली आहे. यांचं म्हणणं आहे, सर, महिलेचा जन्म 1980 सालचा आहे, त्या महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील एका खेडेगावात त्यांचा जन्म झाला आहे. जन्म दाखला लहानपणी काढला नाही, शालेय शिक्षण नाही, त्यामुळे शाळा सोडल्याचा दाखला पण नाही. वडील लहानपणी वारलेले आहे, आई आहे, सासर पण जालना जिल्ह्यातील आहे, पण लग्नाचे प्रमाणपत्र नाही आहे. सासरे वारले आहेत, सासू आहेत, उदरभरणासाठी मुंबईत स्थलांतरण झाले आहे, त्यामुळे कागदपत्र मुंबईतील आहे. आधार कार्ड 10 वर्षाचे आहे आणि 8 वर्ष राशन कार्ड आहे 5 वर्षापर्यंत. तर अशा प्रकारे मतदान जे कार्ड आहे ते 8 वर्षाचं आहे त्यांचं.
तर कुठलाही पुरावा 15 वर्षापूर्वीचा नाही आहे. मुंबईत रहिवासी असल्यामुळे प्रमाणपत्र निघत नाही आहे. गावाकडे गेलं तर ते म्हणतात की तुमच्याकडे ना जन्म प्रमाणपत्र, ना शाळेचा दाखला, ना आधार कार्ड, ना मतदान कार्ड, त्यामुळे रहिवासी दाखला देता येत नाही. आणि ग्रामपंचायतवाले म्हणतात की तुम्हाला आम्ही इथं तुमची नोंदणी नाही आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र देणार नाही आहे, अशी त्यांची एक कमेंट आलेली आहे. यावरच मी व्हिडिओ बनवतो. आणखीन कमेंट्स आहेत माझ्याकडे, पण मी ते व्हिडिओ मोठा होईल म्हणून दाखवत नाही आहे. तर आता काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर हे बघा, तुमच्या आईचा जन्म, तुम्ही तुमची आई किंवा कोणतेही तुमचे संबंधित व्यक्ती असेल त्या व्यक्तीचा जन्म ज्या ठिकाणी झाला तेथून, म्हणजेच समजा गावी झाला असेल तर ग्रामपंचायतमधून त्यांच्या जन्माची नोंद आढळून आली नाही असा दाखला ग्रामपंचायत देत असते. तसेच शहरात झाला असेल तर नगर परिषद किंवा महानगरपालिकामधून असा दाखला मिळतो, तो घ्या आणि तहसीलदार यांच्याकडे आईची जन्म नोंद होऊन जन्म दाखला मिळावा यासाठी अर्ज करा. म्हणजे जर तुमची आई किंवा कुठलीही एक व्यक्ती तुमची संबंधित असेल, त्यांचा जन्म दाखला नसेल तर तुम्हाला त्यांच्या गावी जायचं आहे आणि ग्रामपंचायतमधून किंवा मग शहरात त्यांचा जन्म झाला असेल तर नगर परिषदमधून किंवा महानगरपालिकेमधून तुम्हाला त्यांच्या जन्माची नोंद आढळली नाही असा दाखला घ्यायचा आहे आणि ते देतात. जर ते देत नाहीत तर त्यावर काय उपाय करायचा हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर जन्माचा नोंद ही आढळली नाही असा दाखला घेऊन तुम्ही सरळ तहसीलदार यांच्याकडे आईच्या जन्माची नोंद होऊन जन्म दाखला मिळावा यासाठी अर्ज करायचा आहे. तेव्हा ते जे तहसीलदार आहेत ते ग्रामपंचायत किंवा नगर परिषद किंवा नगरपालिका यांना आदेश करतात की यांच्या आईची जन्माची नोंद करून घ्या रेकॉर्डला. एकदा रेकॉर्डला नोंद झाली की तुम्हाला लगेच जन्माचा दाखला मिळून जाईल. आता हे बघा, सर्वप्रथम आपण तहसील कार्यालयात जाऊन त्या वर्षाच्या रेकॉर्डमध्ये आपले नाव आढळून येत नाही असे प्रमाणपत्र घ्यावे. हे प्रमाणपत्र घेऊन आपण वकील यांच्या मार्फत न्यायालयात प्रकरण दाखल करावे. आवश्यक कागदपत्रता पूर्तता झाल्यावर न्यायालय आपली नोंद आजच्या तारखेच्या रेकॉर्डला घेण्याचे आदेश देतील. घाबरू नका, आपली जन्मतारीख बदलणार नाही. हा आदेश तहसीलदार यांना असेल. आजचे रेकॉर्ड हे ग्रामपंचायतमध्ये असल्याने तहसीलदार पुन्हा ग्रामपंचायतला आदेश काढून नोंद करण्यास सांगतील. तर बघा, 2023च्या रेकॉर्डला, म्हणजे आता 24 चालू आहे, तर 2024च्या रेकॉर्डला आपला जन्म 1965ला झाला असे नमूद करून सदरची नोंद 0 क्रमांकाने घेण्यात येईल व आपणास जन्म प्रमाणपत्र मिळेल. या सर्व कार्यवाहीसाठी तुम्हाला काही कालावधी आणि खर्च लागू शकतो. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, ग्रामपंचायतने जर तुम्हाला जन्म नोंद आढळून आली नाही असा प्रमाणपत्र जर दिलं नाही तर तुम्हाला तहसीलमध्ये जायचं आहे आणि तिथून ते दाखला हासिल करायचा आहे की यांचं जन्म नोंद हे इथं पण आढळली नाही, असा तुम्हाला जो प्रमाणपत्र मिळणार आहे ते प्रमाणपत्र घेऊन तुम्हाला वकील करायचं आहे आणि तिथून कोर्टात ते कागदपत्र सबमिट करून घ्यायचे आहेत आणि कोर्ट त्यांना आदेश देणार आहे की यांची जन्म नोंद करा. तर अशा प्रकारे तुम्ही नोंद करू शकता. थोडा टाईम लागेल, 1-2 महिना म्हणा, पण तुमची नोंद होणार आणि तुम्हीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता. 1-2 महिना का होणार, लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर लवकर तुम्ही या कागदपत्रांची पूर्तता करा. तुमच्याकडे जन्म दाखला नसेल तर अशा प्रकारे तुम्ही मिळवू शकता. आणखीन काही अडचण असल्यास तुम्ही मला सांगा, मी तुमची नक्की मदत करण्याचा प्रयत्न करेल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.